जळगाव जामोदमध्ये गोठ्याला भीषण आग, बैलजोडीसह 5 लाखांचे नुकसान. जळगाव जामोद शहरालगत असलेल्या मूर्तिजापूर शेत शिवारात मंगळवारी रात्री भीषण आग लागून मोठे नुकसान झाल्याची घटना घडली. शेतकरी गंगाराम शामराव ढगे यांच्या शेतातील गोठ्याला लागलेल्या आगीत बैलजोडीचा होरपळून मृत्यू झाला असून सुमारे 5 लाख रुपयांचे शेती साहित्य जळून खाक झाले आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार मूर्तिजापूर शिवारातील गट क्रमांक 8 मध्ये गंगाराम ढगे यांची शेती आहे. मंगळवार 3 फेब्रुवारी 2026 रोजी रात्री सुमारे 8 वाजण्याच्या सुमारास त्यांच्या गोठ्यात अचानक आग लागली. सुरुवातीला धूर व ज्वाला दिसताच परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत आग विझवण्याचा प्रयत्न केला. मात्र आगीने अल्पावधीतच रौद्ररूप धारण केल्याने परिस्थिती नियंत्रणाबाहेर गेली. आगीची तीव्रता इतकी मोठी होती की गोठ्यात बांधलेली बैलजोडी बाहेर काढण्याची संधी मिळाली नाही. दोन्ही बैल जिवंत जळाल्याने शेतकऱ्याचे मोठे आर्थिक व भावनिक नुकसान झाले आहे. याशिवाय गोठ्यातील चारा, शेतीची अवजारे, दोरखंड, लाकूड व इतर साहित्य आगीत भस्मसात झाले. घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिक व संबंधित यंत्रणा घटनास्थळी दाखल झाली. आगीचे नेमके कारण अद्याप समजू शकले नसून शॉर्ट सर्किट किंवा निष्काळजीपणामुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. पंचनामा व पुढील तपास सुरू आहे. पीडित शेतकऱ्याला तातडीची आर्थिक मदत देण्याची मागणी परिसरातील नागरिकांकडून करण्यात येत आहे. युवा क्रांती न्यूजसाठी आकाश बोरसे, जळगाव जामोद.